नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 2/12/2024चे बाजारभाव बघणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम कोल्हापूर येथे 2917 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 1000 ते जास्तीत जास्त 6400 रुपये असा दर मिळाला. मित्रांनो, 2500 हा सर्वसाधारण दर होता. त्यानंतर अकोला येथे 530 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 2500 ते 4400 रुपये असा दर मिळाला. मित्रांनो, येथे 3000 रुपये ॲव्हरेजली दर होता. जळगाव येथे 50 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 750 ते जास्तीत जास्त 3375 रुपये दर मिळाला. मित्रांनो, येथे 2050 हा सर्वसाधारण दर होता. छत्रपती संभाजीनगर येथे 865 क्विंटलची आवक झाली. येथे 1300 रुपये कमीत कमी ते 6000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो 3650 रुपये असा सर्वसाधारण दर होता. चंद्रपूर येथे 290 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 2500 ते 4000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मित्रांनो, येथे 4000 रुपये ॲव्हरेजली दर होता. मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 8305 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 1500 रुपये ते जास्तीत जास्त 5000 रुपये असा दर मिळाला. येथे मित्रांनो 3250 रुपये हा सर्वसाधारण दर होता. खेड चाकण येथे 450 क्विंटलची आवक झाली. येथे 2000 रुपये कमीत कमी ते 6000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला.
येथे मित्रांनो 4000 रुपये सर्वसाधारण दर होता. सातारा येथे 488 क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो 2000 रुपये कमीत कमी ते 7000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. आणि मित्रांनो 4500 हा सर्वसाधारण दर होता. सोलापूर येथे लाल कांद्याला कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 6500 रुपये दर मिळाला. येथे मित्रांनो 2800 रुपये सर्वसाधारण दर होता. येवला येथे 3000 क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो 900 कमीत कमी ते 4376 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो 3600 रुपये हा सर्वसाधारण दर होता. धुळे येथे 4438 क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो 200 रुपये कमीत कमी ते 5210 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो 3500 रुपये हा सर्वसाधारण दर होता. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रामधील कांद्याचे टॉप कांदा बाजार समितीमधील बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला व्हिडिओतून निरोप घेण्यापूर्वी जय हिंद, जय भारत.